उमरी येथील इसमाची अचानक प्रकृती खालावल्याने भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील उमरी येथील रहिवासी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था दौडीपारचे उपाध्यक्ष चरणदास रतिराम कढव वय पन्नास वर्षे यांची अचानक प्रकृती खालावल्याने त्यांना दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असताना दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी डॉक्टरी लेखी मेमोवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.